नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॅरस या कंपनीच्या पावडर DCAD TOTAL याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या DCAD TOTAL पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, सोबतच या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात याबाबतची जी संपूर्ण माहिती आहे तर ती माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हाईपचे जे ऑप्शन आहे त्यावरती सुद्धा नक्की क्लिक करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये कॅल्शियमची कमतरता असेल किंवा आपल्या पशूंमध्ये जारवार अडकण्याच्या समस्या असतील किंवा मेट्रायटिस असेल किंवा पशुपालक मित्रांनो मास्टायटिस या ज्या आजाराच्या समस्या असतील तर या आजारांपासून आपण जर आपल्या पशूंना दूर ठेवले किंवा या आजारांपासून आपण आपल्या पशूंना वाचवले तर पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे दूध आहे तर ते लवकरात लवकर वाढते, सोबतच जास्त दिवस आपले पशु आपल्याला दूध देतात. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपले पशु गाभण असताना त्यांच्यामध्ये त्यांच्या शरीराच्या वाढीसाठी, त्यांच्यामध्ये त्यांना या आजारांपासून दूर ठेवण्यासाठी आपण त्यांना ज्या आवश्यक अशा घटकांची जी गरज आहे यामध्ये विटॅमिन्स, मिनरल्स किंवा इतर कुठले घटक असतील ती जर आपण त्या ठिकाणी आपल्या पशूंना दिली तर पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंना आपल्याला व्यायल्यानंतर या सर्व आजारांपासून दूर ठेवून आपल्या जे दुधाचे उत्पादन आहे ते चांगल्या प्रकारे वाढवण्यासाठी आपल्याला चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण DCAD TOTAL या पावडरबाबत संपूर्ण माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, DCAD TOTAL या पावडरमध्ये आपल्याला ॲनायनिक मिनरल्स दिलेले आहेत, सोबत काही ट्रेस मिनरल्स दिलेले आहेत, तसेच काही विटॅमिन्स सुद्धा दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की या DCAD TOTAL पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा व आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे या पावडरच्या माध्यमातून पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये कॅल्शियम असेल किंवा फॉस्फरस असेल याची जी मागणी आहे तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये पशूंमध्ये वाढलेली असते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये हायपोकॅल्शिमिया असेल किंवा हायपोफॉस्फेटेमिया असेल, हे जे आजार आहेत हे आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर व्हायचे हे खूप जास्त चान्सेस असतात. पशुपालक मित्रांनो, हे आजार झाल्यानंतर आपल्या पशूंवरती आपला खर्चही खूप जास्त प्रमाणामध्ये होतो, सोबतच आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते देखील कमी झालेले असते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपले पशु गाभण असताना त्यांच्यामध्ये जर या DCAD TOTAL पावडरचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जे कॅल्शियम आणि फॉस्फरसची गरज आपल्या पशूंना आहे तर ती भागवण्यासाठी या DCAD TOTAL पावडरमुळे आपल्याला चांगली मदत होते.
त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये या कॅल्शियम फॉस्फरस कमतरतेच्या ज्या समस्या आहेत त्या टाळण्यासाठी या पावडरमुळे आपल्याला चांगली मदत होते. सोबतच आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढवण्यासाठी व ते मेंटेन ठेवण्यासाठी देखील या DCAD TOTAL POWDERमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, DCAD TOTAL या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये होणारा जो सबक्लिनिकल हायपोकॅल्शिमिया आहे किंवा आपल्या पशूंमध्ये होणारा जो मिल्क फिवर हा आजार आहे तो टाळण्यासाठी देखील या पावडर DCAD TOTALमुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर बऱ्याच वेळा त्यांना त्यांचा जो जार आहे तो अडकण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, मग त्या ठिकाणी आपले डॉक्टर येऊन काही वेळेस तो काढून घेतात किंवा त्याच्यावरची जी ट्रीटमेंट आहे तर ती त्या ठिकाणी केली जाते. परंतु पशुपालक मित्रांनो, यामध्येही ज्यावेळेस आपण आपल्या पशूंचा जार ओढून काढतो तर त्या ठिकाणी आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते कमी झालेले असते. सोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांचा जो त्याच्यावरचा जो खर्च आहे तो देखील खूप जास्त प्रमाणामध्ये होतो. पशुपालक मित्रांनो, या समस्या टाळण्यासाठी देखील आपण जर या पावडर DCAD TOTALचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर त्यांचा जो जारवार आहे तो बाहेर येण्यासाठी देखील या पावडरमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगली मदत होते. सोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पहिल्या व्यताच्या कालवडीमध्ये किंवा रेडींमध्ये डिस्टोकियाच्या ज्या समस्या या खूप जास्त प्रमाणामध्ये दिसतात. तर पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची जी प्रसूती आहे तर ती सुलभ होण्यासाठी देखील या पावडरचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये बऱ्याच वेळा व्यायल्यानंतर मेट्रायटिस हा जो आजार आहे तो देखील होतो. पशुपालक मित्रांनो, त्या ठिकाणी आपण जर आपल्या गाभण पशूंमध्ये आपण या पावडर DCAD TOTALचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये होणारा हा जो मेट्रायटिस आजार आहे तो देखील टाळण्यासाठी या पावडर DCAD TOTALमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये बऱ्याच वेळा मास्टायटिस हा जो आजार आहे तो देखील आपल्याला पाहायला मिळतो. तर पशुपालक मित्रांनो, त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या पावडरचा वापर आपल्या गाभण पशूंमध्ये केलेला असेल तर पशुपालक मित्रांनो, या पावडरचा आपण वापर केल्यामुळे आपल्या पशूंमध्ये होणारा हा जो मास्टायटिस आजार आहे तो टाळण्यासाठी देखील आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगली मदत होते. म्हणजेच पशुपालक मित्रांनो, आपले पशु गाभण असताना त्यांच्यामध्ये व्यायल्यानंतर होणारे जे काही आजार आहेत यामध्ये मिल्क प्युअर असेल किंवा फॉस्फरसची कमतरता असेल किंवा जारवार अडकण्याच्या समस्या असतील किंवा मेट्रायटिस असेल किंवा मस्टायटिस असेल, तर या सर्व समस्या टाळण्यासाठी आपण आपल्या गाभण पशूंमध्ये या पावडर डीकॅट टोटलचा वापर नक्की करून पहा. आपल्याला आपल्या पशूंमध्ये हे जे आजार आहेत ते नक्कीच कमी झालेले पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की या पावडर डीकॅट टोटलचा डोस आपण आपल्या पशूंमध्ये कधी व किती द्यायचा. तर पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस त्यांना 9वा महिना लागलेला आहे तर त्या ठिकाणी आपण सकाळी एक पाऊच आणि संध्याकाळी एक पाऊच याप्रमाणे 10 ते 20 दिवस आपण या पावडरचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंमध्ये या पावडरचा वापर केला तर आपल्याला त्या ठिकाणी नक्कीच खूप चांगले फायदे या पावडरच्या माध्यमातून पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.